ही बघा पोरगी कशी भिजते पाऊस आहे का? हा पावसात भिजाय पाहिजे तिला, आहे ना? ही बघा दीदीची आहे.
पाऊस बघा कसा चालू आहे. हे बघा पाऊस कसा चालू आहे. हे का? हे बघा गर्दी कशी जाम झाली बघा. आहे का? इथं आम्ही थांबलोय, पाऊस चालू आहे. आता बारामती ते का नाही मला नाही माहित, आम्ही जरा दुसरीकडे आलेलो आहे. हे दीदीचे पप्पा आहेत बघा. पिशवी कांदे घेतले आम्ही, टोमॅटो 80 रुपये किलो टोमॅटो चालू आहे बघा. कांदे 40-50 रुपये किलो. हो का? दीदी कशी करते दिसत हो का? कशी बोलते. हे बघा मंडई बघा.
ये इकडे हलवू नको गले. असं क्लिअर आलं की मग हे होतं. लय हलवू नको, हळूहळू घे.
गावाकडचा पाऊस बघा. हे गाव आहे, खेडेगाव आहे हे. बारामतीपासून थोड्या अंतरावरच आहे बघा.
सोडून
हे बघा, इकडं भजी आहे, इकडं वडापाव आहे, जिलबी आम्ही घेतले हे बरं का, भजी, वडापाव, जिलबी. इकडे ही टवाळकी आहे ती पोरं. हाय गोल.
कुठं सापडले तू पावसात?
<laughs> म्हणलं पाऊस नाही तर पण आला बघा भरपूर.
खूप मंडईला आवडतं ना.
आणि म्हटलं आणि कोथिंबीर तर ना 40 आणि 50 शिवाय नाहीये.
फिरायला.
आता म्हटलं बघावं इकडे जवळ.
जास्त बसले शेतकरी.
शेतकरी लोक बघा कशी बसल्यात. आहे का बघा.
झूम कर वाटलं तर. हळूहळू कर.
हा का? काय त्याला म्हणते तो पिशव्या घेऊन बसलेले आहेत बघा. तिकडं बसले, तिकडं बसले, लय लोक बसले. आम्ही पण थांबलोय. या पावसात भिजायला, मस्त मस्त मज्जा.